बी पी, पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ सुमन दत्तात्रय पाटोडे हे गेल्या आठ वर्षापासून बेपत्ता असून त्यांचा शोध घेण्यासाठी कुटुंबीय सतत प्रयत्न करत आहेत त्यांच्या सुनबाईंनी विशेष पुढाकार घेतला असून पोलीस सामाजिक संस्था आणि विविध ठिकाणी शोध घेतला जात आहे हरवलेल्या व्यक्तींसाठी कार्य करणारे शिवाबाऊ पासलकर यांनी या प्रकरणात लक्ष घालून मदतीचे आश्वासन दिले आहे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शोध मोहीम राबवण्याचे निर्देश दिले आहेत सुमन पाटोळे यांच्याबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे नमस्कार विश्वा गोपासलकर महाराष्ट्र राज्य मिशन संस्थापक अध्यक्ष माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न आज आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मीडियाच्या सहकार्याने सर्व पत्रकार बांधवांच्या सहकार्याने पोलीस बांधवांच्या सहकार्याने सर्व महाराष्ट्रातील पब्लिकच्या सहकार्याने mm -hmm. आणि आपला महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या नावारूपाने महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप त्यामधील सर्व सदस सदस्यांच्या सहकार्याने आणि माझ्या व्हॉट्सअपमधील एवढे फेसबुक असतील व्हॉट्सअप असतील लिस्ट असतील सर्व लोकांच्या सहकार्याने आतापर्यंत आपण सहाशे प्लस लोकांपर्यंत पोहोचलो आहोत आणि विषय म्हणजे आता आपल्या कामाचा कामाचा पावती आणि काम हे प्रामुख्याने खूप चांगल्या पद्धतीने होत आहे आणि आता आपल्याला एक असं चॅलेंजिंग विषय आहे की एक वयोवृद्ध महिला आहे त्यांचं नाव सुमन दत्तात्रय पाटोळे आहे ते दोन हजार सतरा चोवीस दोन हजार सतराला घरातून निघून गेलेले आहेत वयोवृद्ध आहेत त्यावेळी ते त्यांचं वय पंचावन्न होतं आता काहीतरी वय त्यांचं अठ्ठावन्न होतं आणि आता त्यांचं वय पासष्ट झालेलं आहे हे त्यांच्यामध्ये आता बदल पण झालेला आहे त्यांच्या दिसण्यात बदल झालेला आहे आणि त्यामुळं त्या घरातून गेल्यामुळं आज जवळजवळ एक सहा पाच सहा वर्षात आज त्यांचं पूर्ण कुटुंब माझ्याकडे आलेलं आहे ह्या कुटुंबाला असं वाटतं की चला आपणसुद्धा कुठेतरी एक आपल्या बाकीचे ते पाहत असतात की हे आरोलं सापडतं आहे ते आरोलं सापडतं आहे रोज कोण असते कोण ते आहे त्यामुळं त्या कुटुंब आज आपल्याकडे आलेलं आहे या कुटुंबांच्या म्हणण्यानुसार आज आपण एक त्यांचं एक प्रेस आणि त्यांचा एक व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रावर व्हायरल करत आहोत आणि ते व्हायरल करण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची गरज आहे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज आपल्याला खूप लोक सापडलेले आहेत मग त्यात लहान मुलगा असतील वयोवर्ध असतील म्हणजे कालची पर्वाची गोष्ट तुम्ही तामिळनाडूतले आजोबा आपण पुण्यात चार दिवसात दिले त्यामुळं पूर्ण आपण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर पण गेलेलो आहोत हे फक्त तुमच्या आमचं सहकार्य म्हणून त्यासाठी आपला सुमन दत्तात्रय पाटोळे जे आजी आहेत ह्यांना आपल्याला शोधायचं आहे हे फक्त तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने तुम्ही जर शेअर केलं त्याच्यामुळं आपलं त्या सुखरूप सापडू शकतील किंवा त्या कुठे असतील किंवा कुठं उद्धास संबत असतील किंवा कुठं अनोळखी कुठे त्यांना सांभाळत असतील की अशा ठिकाणी व त्यांचं नाव चेंज करून त्या विसर ओळले असतील त्यांना माहीत नसेल मला घरापर्यंत जायचं आहे माझं नाव आठवत नाही मग अशा लोकांकडं कुठं असतील त्यांनी आपल्या नंबरवर संपर्क करावा पोलिसांना संपर्क करावा किंवा माझ्या पत्रकार बांधवांना सहकार्य करावं महाराष्ट्राचे जवळजवळ तीन हजार महाराष्ट्रातील सदस्य आहेत त्यांना कुणालाही कॉल करावा एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो बोला बोलाच दत्तात्रे माझे नाव फुलंबाईकडे फुलाबाई माझी अर्क आमच्याकडचे अर्क आहे तिकडं दत्तात्रे दा सुमार दात्रे दा पाठव तर ती आमच्यापासून गेली परत काय आम्हाला बोलली नाही सासूर साच सासर, आम्हाला काही कल्पना दिलेली नाही आम्ही पुष्कळ कर शोध करतो येईल म्हणून आशा केली तर ती काय आली नाही मिळावी परी साजू केल्या तिच्या सूनबाईने येण्याच्या अपेक्षा आहे आम्हाला कुठंतरी आम्हाला भेटत मी रंजना खोपडे सुमंत यांची बायत आम्हाला अपेक्षा आहे की त्यांनी आम्ही त्यांचा शोध घेतोय कुठे असतील काय प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा आम्ही त्यांची वाट बघतोय अंकुश खोपडे मी त्यांची बाउजे आहे आणि त्यांनी लवकरात लवकर घरी पोचावं अशी आमची खूप इच्छा आहे त्यांच्या त्या ते जर कुठे अडचणीत असतील तर त्यांच्या आजूबाजूला कुणी लोक असत त्यांच्या ते जर निदर्शनात आलं की बाबा हा चेहरा ओळखीचा वाटतोय आणि ह्या ह्याच काही आहेत तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि त्या आम्हाला हव्या आहेत आणि त्यांनी लवकरात लवकर घरी यावी अशी आमची खूप इच्छा आहे सुभद्रा लक्ष्मण जोगडे किंवा बेबी लक्ष्मण जोगडे मी तुझी बहीण बोलते जिथ कुठं तू प्रॉब्लेम असेल काय अडचण असेल तू आमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न कर किंवा तुला ह्या गोष्टीचा कुठलाही त्रास होणार नाही आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहे शिवाजी भाऊ पासरकर यांच्या नंबरवरती संपर्क साथ। संपर्क साधाव नमस्कार सगळ्यांना सा मी सोनाली सौ सो सोनाली किरण पाटोळे मी सुमन दत्तात्रय पाटोळे यांची सून सगळ्यांना जाहीर आवाहन करते शिवाभाऊंच्या मदतीने आज आम्ही सगळे एकत्रित येऊन मग मी तुम्हाला शोधण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत माझं लग्न होण्याआधी काही गोष्टी माझ्यापासून लपवण्यात आल्या त्यामुळे मला माहिती नव्हतं की तुम्ही विसरून गेल्यात वगैरे परंतु आपल्या एकत्र कुटुंबात काय गैरसमज गैरसमज झाले ते सगळे तुम्ही विसरून आणि तुम्ही पुन्हा घरी यावं माझी अशी मनापासून तुम्हाला विनंती आहे तुमचे बाहेरचे सगळे माणसं आता आपल्या पाठीशी उभे आहेत आणि तुमची ही सून तुम्हाला जाहीर आव्हान करते सगळ्यांसमोर की आयुष्यात कशी जरी वेळ आली यानंतर तरी मी खंबीरपणे तुमच्या सोबत उभी आहे आणि तुमच्या पाठीशी राहील तुम्ही जिथं कुठं असाल तुम्ही फक्त एक आवाज द्या मी तुमच्यापर्यंत पोहोचेल आपल्याला कोणालाही कोणताही त्रास द्यायचा नाही किंवा आपल्या एकत्रित कुटुंबातल्या कोणत्याही अडचणी आपल्याला चवट्या आणायच्या नाही आहे परंतु माझा नाईलाज झाला आणि तुम्हाला सापडण्याचे सगळे मार्ग पोलिसांकडून पण बंद झाले किंवा त्यांनी खूप कष्ट घेतले सगळ्यांनी तुम्हाला शोधण्याचे पण तुमच्यापर्यंत आमचा आवाजच जात नाही तर मग हा शेवटचा प्रामाणिक प्रयत्न शिवाभोमच्या मदतीने मी करत आहे याच्यातून कोणी कोणता गैरसमज करून न घेता किंवा मग मी तुम्हीसुद्धा कोणताही गैरसमज करून घेऊ नका की आधी मी तुमचा शोध नाही घेतला का तर दोन हजार सतरापासून माझं लग्न झालं तुमच्या लेखासोबत दोन हजार अठराला रा। तेव्हा मला सांगण्यात आलं होतं की तुम्ही माहेरी आहात माहेरच्यांशी संपर्क होऊ शकला नाही लग्नानंतर पप्पांमुळं मला काही गोष्टी कळाल्या मग त्यानंतर मी तुमचा शोध सुरू केला तर दोन हजार अठरापासून जशी मी तुमच्याकडं नांदायला आले त्या दिवसापासून आज अखेरपर्यंत पप्पा जाऊन पण तीन महिने झाले पप्पा आपल्या सगळ्यांना सोडून गेलेत तर आज आज अखेरपर्यंत मी तुम्हाला शोधते तर आता तरी तुम्ही सगळ्यांना माफ करून मागं यावं आणि तुमच्या सगळ्या अडचणींना मी एकटी तोंड देईन आणि तुम्हाला कोणत्याही नातेवाईकाला समाजातल्या कोणत्याही व्यक्तीला आणि आपल्या वडगाव बुद्रुकमधल्या कोणत्याही माणसांना कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देण्याची मी वेळ येऊ देणार नाही सगळ्यांना तोंड द्यायला मी एकटी खंबीर आहे तुम्ही फक्त येऊन आयुष्याचा आनंद घ्यावा मागच्या सगळ्या गोष्टी सगळा त्याग तुमचा माझ्या रूपात फळाला येईल असं मी तुम्हाला आश्वासन देते की तुम्हाला कोणताही प्रश्न म्हणा कोणताही त्रास की तुम्ही का गेल्या कशामुळे गेल्या कोणत्या स्वार्थापोटी गेल्या किंवा म्हणजे मला तुम्हाला एवढं सांगायचं की शून्याला पण किंमत असते आणि ज्यांची शून्यापासून सुरुवात होते त्या शून्याला पण खूप किंमत आहे तुम्ही असं समजायचं नाही की तुम्ही गेला नाही घरी तर काही फरक पडणार नाही तुम्हाला असं वाटेल की आम्ही सगळे सुखात आहेत तुम्ही गेले तसं आपल्या अडचणी आणखी वाढल्यात पण कमी झालेलं नाही त्याच्यामुळे माझी तुम्हाला मा हात जोडून विनंती की प्रत्येक संघर्षाला मी तोंड देईन फक्त तुम्ही माझ्यासोबत असणं गरजेचं आहे आणि तुम्ही मिळाले तरी तुम्ही लपून राहणं नाव बदलून राहणं किंवा जर काही मानसिक परिणाम झालेला असेल आणि जर कोणाला माहिती असेल त्या चष्मा पण वापरायचा तर चष्मा घालून त्यांचं इमेज वेगळे आहेत तर कोणाला जर त्या दिसल्या कुठे नाव बदलून राहत असतील आता एज पण पासष्ट झाले मम्मींचं माझ्या तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे मग मी की तुमच्या कोणाच्याही मदतीने किंवा आपल्याच जवळचे माणसं जर तुम्हाला सांगत असतील की तू समोर येऊ नको आम्ही तुम्हाला आयुष्यवर सांभाळू तर कोणाच्याही आश्वासनांना तुम्ही बळी पडू नका तुम्ही फक्त तुमच्या सुन्यावर एकदा विश्वास ठेवा आणि जरी तुम्हाला यायचं नसेल घरी तरी फक्त मला तुम्हाला एकदा भेटायचंय आयुष्य शंभरच वर्षाचं आहे शंभर वर्षात आपली दोघींची एकदा भेटवावी एवढीच माझी मनापासून इच्छा आहे आणि ह्या व्हिडिओतून मला एवढं सांगायचंय की बऱ्याचदा मला असा प्रश्न विचारण्यात येतो की तुमच्या सासूची किती प्रॉपर्टी आहे त्याच्यामुळे तुम्ही त्यांना शोधताय तर माझ्या सासूची प्रॉपर्टी मी आणि माझी प्रॉपर्टी माझे सासू सासरे कोणताही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता मी हा व्हिडिओ बनवते मला इमोशनल व्हायचं नाही किंवा करायचं नाही कोणालाच परंतु माझी विनंती आहे समस्त महाराष्ट्रांना शिवाजी महाराष्ट्राला की शिवाजी भाऊ शिवाभाऊ पासलकरांच्या रूपानी आपल्याला देव सापडलाय आणि खूप लोकांना त्यांनी मदत केली आहे माझा पण हाच प्रयत्न आहे आपण की माझ्या आई आई अजून एक अशी विनंती राहील की माझ्या सासरच्या माहेरच्या लोकांना कोणीही विनाकारत हा व्हिडिओ पाहिल्यानंतर फोन करून टॉर्चर करू नये असे काही प्रश्न विचारू नये की त्यांचं जगणं असंही होईल तर त्याच्यात त्यांची मुली असतील माझ्या स्वतः पती असतील माझ्या माहेरची लोक असतील तर माझी एवढीच विनंती की कोणीही त्यांना फोन करून त्रास देऊ नये आणि माझ्या माहेरच्यांनाही कोणी काही प्रश्न विचारू नये फक्त जेवढं होईल तेवढं आमचा हा व्हिडिओ सगळ्यांनी व्हायरल करावा आणि माझ्या मम्मीपर्यंत मला पोहोचवावं कोणताही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता मी त्यांना शोधते आणि ज्या गावात त्यांना कष्ट करावी लागले जिजावं लागले त्या गावात फक्त त्यांना मानाने चार दिवस बागडता एवढीच माझी किमान अपेक्षा आहे माझा वैयक्तिक कोणताही स्वार्थ नाही किंवा आपल्याला तुम्ही आल्यानंतर कोणालाही काही त्रास द्यायचा नाही फक्त आपल्याला इथून पुढचं आयुष्य समाधानी जागायचंय तीन सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला पप्पा आपल्याला सोडून गेले मम्मी पप्पांची शेवटची एवढीच इच्छा होती की माझ्या बायकोला तू शोध आणि जसं मला तू फुल्यासारखं जपलं तसं तू तिला जप आयुष्यात कस जरी वेळ आली आणि कोणालाही कोणावर जरी कोणाकडेही पाठ करायची वेळ आली मम्मी तरी मी तुमची साथ सोडणार नाही एवढा मी शब्द देते आणि तुमच्या लेकरांकडून आपल्या एकत्रित कुटुंबात काही ज्या काही आपल्या कात्र्या झाल्या किंवा काही समज गैरसमज असतील ते सगळे मोठ्यापणाने तुम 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 तुम्ही माफ करा आणि तुम्हाला असं वाटेल की तुम्ही नाही आल्या तर काही फरक पडणार नाही तर असं नाही तुम्ही गेल्यानंतर आपल्या अडचणी आणखी वाढलेल्या तर माझी हीच परत कळकळीची विनंती आहे की तुम्ही यावं आणि मी पण कमदशी आहे की माझ्या लग्नात माझं सुनमुख पाहिलं तुम्ही नव्हत्या पण आधी मी मरण्याआधी तुम्ही फक्त एकदम मला पहा जर तुम्ही जिवंत असाल तर आणि जर तुम्ही नसाल या जगात आणि कोणाकडे जर कोणतेही डिपार्टमेंटला जर माझ्या सासूबाईच्या मा मयेचे सा काही रेकॉर्ड्स असतील आजपर्यंत असं कोणतंही रेकॉर्ड नाही किंवा पासपोर्ट ऑफिस नसेल कोणतं पोलीस स्टेशन नसेल कोणत्या जिल्ह्यातले समाज कार्यकर्ते नसेल किंवा संघटना नसतील की ज्यांना मी तुमची माहिती दिली नाही पण जर तुम्ही कोणाला जर प्रॉमिस केलं आणि माझी माहिती सांगू नका असं सांगितलं तर मात्र माझ्या अडचणी वाढतील मला तुम्हाला भेटता येणार नाही पण माझी अशी इच्छा आहे की मी अशी एकही प्रयत्न सोडलेला नाही की तुम्ही मला दिवस उभवला की मला फक्त तुम्ही कधी याल तुम्ही कसं भेटाल कमिशनर ऑफिस मधून रोज फोन येतात आज तरी तुम्ही भेटला असं निरोपीने असं वाटतं पण असं घडलेलं नाही माझी इच्छा नसताना मला हा व्हिडिओ बनवा लागतोय पण आता ही शेवटची अशा आहे की तुम्ही एकदा हाक द्या आणि यानंतर तुम्हाला जर नाराजीचा एक जरी सूर वाटला तर तुम्ही म्हणाल की शिक्षा मला मान्य राहिली परंतु तुम्ही या आणि लग्नाआधी मी तुम्हाला भेटण्याचा खूप प्रयत्न केला परंतु सगळ्यांच्या प्रेमा पुढं चांगल्या पुढं मला कळलंच नाही की अशा काही सत्य असेल की तुम्ही रुसून गेला असाल चाळीस वर्ष झालं बाप्पा आणि बारके आई बोलले नव्हते ते दोघांना एकत्र आणण्यात मला यश आलं पण आता बारकी आई आणि पाटोळे बाप्पा दोघं आपल्यात नाही त्या दोघांनी पण मला सात वर्षात खूप मदत केली तुम्हाला शोधण्यात सगळे वृद्धाश्रम मी पालथी घातले माझ्या संयमाची तुम्ही परीक्षा पाहू नका किंवा जग काय म्हणन समाज काय म्हणन तुमचे लेकर काय म्हणतील याची तुम्ही अजिबात तमा करायची नाही तुम्हाला ही लेख सुनेच्या रूपात मिळाली असं समजा मी सगळ्यांवर पाठी सोडील तुमच्यासाठी फक्त तुम्ही घरी या माझी एवढीच मला माझी विनंती मी संपून जाईल मी फक्त तुमच्या आशेसाठी जीवन आणि माझ्या बाहेरच्या मा सुद्धा तुम्हाला सक्त बहिणीसारखा सपोर्ट आहे माझ्या वडिलांची सुद्धा तुम्हाला खंबीर साथ राहील आणि आल्यानंतर तुम्हाला त्रास वाटलं वातावरण निगेटिव्ह आहे तुम्हाला मिळवण्यासाठी खोटं बोलली तुम्ही म्हणाल ती शिक्षा मला मान्य राहील सगळ्या महाराष्ट्राला माझं एवढं जाहीर आव प्रामाणिकपणे हा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा माझ्या सासूपर्यंत मला पोहोचवा मी सगळ्यांच्या आयुष्यभर आयुष्यभरुणात राहील आणि शिवभाऊंच्या मदतीने मी एकोण हजार रुपये बक्षीस ठेवलंय परंतु जो व्यक्ती माझ्या शोधून देईल मी त्याचं आयुष्यभर आणि मी आयुष्यभर चाकर होईल माझ्या माऊलीला फक्त माझी एवढी मा सगळ्यांना कळकळीची विनंती कि मला माझ्या आईजवळ मिळून सोडा आणि मरण आमच्या लोकांची भेट घालून एवढीच माझी इच्छा आहे धन्यवाद माझे नाव आहे अंकुश मार्फी खोपडे अलका पाटोळे ती माझी होती ती जर कुठे असेल काय असेल कुणाला कळाव माहिती असेल संपर्क साधावा हीच माझी इच्छा आहे तिने कुठे असेल तिथं ते यावं एवढंच माझं महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम